नाही, ते काय एवढं नाही, असं बाकीचे पण आहेत ना.
फार जास्त नाही तसं मी बनवतो स्वतः, त्यामुळे दुकानात मग महाग असतो.
हम्म, हम्म, हम्म.
आता हा दीडशे रुपयाला आहे पूर्ण सेट.
अच्छा, पूर्ण सेट. आणि हे सगळे जे आहे साईडचे ते?
ते आठशे रुपये इथून चालू आहे म्हणजे अडीचशेपासून पुढे तीन हजार लट्टा कॉटन.
नमस्कार, पुन्हा एकदा आपण या घंटाळी मैदानच्या या प्रदर्शनाचा आपण व्हिडिओ अगोदरही टाकला होता, आता पुन्हा एकदा भेट देत आहोत. सेकंड पार्ट आहे हा, तर नक्कीच तुम्ही पहिला पार्ट देखील पाहू शकता. तर चला चालू करूयात आपण व्हिडिओला, सेकंड पार्टलाच म्हणजेच. आणि व्हिडिओला जर का तुम्ही नवीन भेट दिली असेल आपल्या चॅनलला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही सँडल्सचा हे देखील या ठिकाणी स्टॉल लावला होता. एकच मला पाहायला मिळाला या ठिकाणी सँडल्स, चप्पल वेगवेगळ्या, म्हणजे जेंट्सपासून लेडीजपर्यंत देखील सगळ्यांच्या या ठिकाणी सँडल्स वगैरे चप्पल्स वगैरे या ठिकाणी अवेलेबल होता. तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही भेट देऊ शकता. वेगवेगळ्या डिझाईन होत्या, रेट देखील वेगवेगळे आहेत. तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी जाऊन भेट द्या. नक्कीच तुम्हाला या ठिकाणी खूप साऱ्या गोष्टी पाहायला मिळतील आणि आवडतील देखील. घंटाळी मैदान या ठिकाणी सोळा तारखेपर्यंत वुमन्स डे स्पेशल
मध्ये
हां हां.
असा हा त्या ठिकाणी हे प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे.
कॉटनची आहे, सिल्कमध्ये आहे, फक्त हजार रुपयाला आहे.
तर या ठिकाणी आपण कॉटनच्या साड्या पाहणार आहोत. हे
किती?
विथ ब्लाउज पीसमध्ये हँडलूममध्ये
सुद्धा अतिशय मऊ आहे. खूप वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, कलर्स देखील खूप छान आहेत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
ब्लाउज पीस आहे. ये ब्ला ये पल्लू आहे.
हम्म,
हे असं असं डिझाईन भेटणार तुम्हाला. सेम डिझाईन तुम्हाला असंच भेटणार तुम्हाला.
हम्म, हम्म, हम्म.
सेम डिझाईन तुम्हाला असंच भेटणार तुम्हाला.
हे दाखवा ना, ही वाली ओपन करून.
ये साड़ी का नाम बोलते हैं झुनझुन.
हम्म.
कलकत्ते का प्योर कॉटन है ये. सॉफ्ट रहेगा लेकिन डिजाइन अच्छा आएगा. ये आपका हजार रुपये का. ये लेटेस्ट मॉडल बोलते हैं.
उसका पल्लू भी ऐसा है. हम्म,
पल्लू है, ये है पल्लू है, ये ब्लाउज पीस है
हम्म,
और ये अंदर का डिजाइन अच्छा है. कीप मीटर है, एक ही साड़ी
हम्म.
ये अलग टाइप का, लेकिन डिजाइन अलग है. साड़ी से ही है.
वाव, मस्त आहे.
ये पल्लू है और ये डिजाइन है और ये ब्लाउज पीस आएगा. ड्रेस पण आहे, कुर्ती पण आहे.
ड्रेसचा काय रेट आहे?
ड्रेस फक्त पंधराशे रुपयाला आहे एक पीस.
म्हणजे म्हणजे पॅन्ट वगैरे?
चार्जेस पॅन्ट पण आहे.
ह्याच्यात साखर, मैदा, डालडा अजिबात नाही आहे. तुपामध्ये बनवलेली गव्हाची बिस्किट आहे आणि गुळाची बिस्किट आहे. दुसरं आहे ते गहू, गुळ, खोबरं आहे. आणि हे जे आहे ते ओव्याचे बिस्किट आहे, गहू आणि ओवा आहे. हा नाचणीचे आहेत, नाचणी आणि गुळ आहे आणि हा गहू आणि जिरा आहे. आपल्याकडे गव्हाचा पस्ता पण अवेलेबल आहे. तुम्हाला जर थंडीमध्ये म्हणजे गरमीमध्ये थंड काही खायचं असेल तर तुम्ही फालुदा बनवून पण खाऊ शकता घरी.
कितीला पॅकेट आहे?
हे ऐंशीचं रेट आहे, ह्याच्यावर मी पन्नास रुपयाला देते. कुठले घे, शंभरचे दोन. हे नाचणी आणि कांदा आहे. हा साबुदाण्याची कांदा.
नाचणी आणि
या स्टॉलवरती देखील खूप छान छान त्या ठिकाणी ड्रेसेस होते, त्याचप्रमाणे तोरण वगैरे, त्याचप्रमाणे आपल्याला गुढीसाठी लागणारी साडी वगैरे होत्या. पण त्या ठिकाणच्या ताई ॲक्च्युली बाहेर गेल्या होत्या, तर नक्कीच तो व्हिडिओ देखील शेवट शेवटी मी अपलोड केलेला आहे. त्यांनी देखील त्यांच्या किमती वगैरे सांगितलेल्या आहेत, तर तो देखील व्हिडिओ तुम्हाला लास्टला पाहायला मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या छोटूशा पिटुकल्या अशा ह्या बाहुल्या आहेत, या पण खूप छान होत्या तिथे बघण्यासाठी. पर्स होत्या छोट्या हातामध्ये वगैरे घेण्यासारख्या, म्हणजे हातामधल्या पण अशा अडकवण्यासारख्या पण खूप छान छान बॅग त्या ठिकाणी होत्या. ह्या ठिकाणी देखील तुम्ही नक्कीच भेट द्या, खूप छान छान त्या ठिकाणी त्यांच्याकडे वस्तू होत्या.
पूर्ण थाली आहे का पूजेची?
हो.
अच्छा, वेगवेगळ्या डिझाईन आहेत.
हो, हे असे नाही का त्याच्या रुखवताला वगैरे लागतात ना लग्नात, त्याच्यात ठेवता येतं.
अच्छा, काय रेट आहे याचा?
हे दीडशे.
ही वाली?
हो, ही दीडशे, हे दीडशे. हे असे मीनाकाम केली, ही एकशे ऐंशी.
अच्छा, आणि या छोट्या मॅट आहेत, मॅट आहेत त्या एकशे.
ते एकशे तीस. त्याला वेल्वेट आहे पूर्ण आणि ह्याला खाली कार्पेट बेस येतो. मशीन वॉश पण करता येतं.
हे काय ब्लँकेट आहेत?
गालीचे.
गालीचे.
हे असे गालीचे साडेसहाशे प्राईस आहे त्याची, मशीन वॉशेबल आहे.
अच्छा,
बाकी असे गिफ्टिंग बॉक्सेस आहेत ज्यात आपण लग्नाला ड्रायफ्रूट किंवा असं काही घालून देऊ शकतो. वुडनचे बॉक्सेस आहेत, हे चारशेपासून स्टार्ट आहे.
ते कितीला आहेत रेट?
दोन जारचा चारशेला, तीन जारचा सहाशे, चार जारचा आठशे. वुडन बॉक्सेस. आणि हे रिमुवेबल आहे, ह्याच्यामध्ये जे कापड आहे ना ते म्हणजे बरण्या काढला तरी नुसता बॉक्स यूज करता येतो आपल्याला.
ओके.
त्याला लॉक सिस्टम असते अशी, तर ते युजेबल आहे.
ओके, बदला.
बाकी असं
ती किटली दाखव ना समोरची. अच्छा अच्छा, कितीला आहे ती?
ही दोन हजार मोठीवाली आहे ती पंचवीसशे वाली.
ओके, छान आहे.
आणि छोटीवाली वाटी आहे ती?
हे ती साडेतीनशे रुपयाला आहे कासा वाटी.
हां, चांगली जाड आहे.
हो.
हे काय आहे? छोटस.
हे ते आपण काही ग्रीन टी ग्रीन टी वगैरे करतो किंवा आपण बिर्याणी वगैरे करतो, त्याच्यामध्ये खडे मसाले वगैरे ठेवायला.
अच्छा.
नॉर्मली क कपड्यामध्ये बांधून ठेवतो तर कसं मिक्स होतात, त्याच्यामध्ये ठेवायचे.
हम्म, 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 हम्म. ही आपण वडी उकडतो ती चाळण आहे?
मोठ्यासाठी वडा मोदक करताना पाटापीठ वगैरे उकडायला.
मो हा मोदक वडी वगैरे उकड. कितीला आहेत ह्या?
ती दोन ती दोनशे, अडीचशे दो आणि मग साडेतीनशे.
आणि ही मोठीवाली?
लहान आहे ते एकशे ऐंशी. साडेतीनशे ताई.
अच्छा. आणि शेवगे आहेत ते सातशे.
तर ताई हा नऊशे रुपयाला, हा आठशे. प्रेस करत आहे तो नऊशे रुपयाला.
आणि ह्याच्यामध्ये चकल्या किती आहेत?
ह्याच्यामध्ये सहा आहेत ताई, याच्यामध्ये चार आहे.
ओके. हे चमचे किती आहेत एक?
हे चाळीस रुपयाला एक ताई. हां,
हा, त्याच्यामध्ये चार साईजेस आहेत आपल्याकडे.
हां.
चॉपिंग बोर्ड सिसमचा आहे आणि जाड बुडाचा आहे तो. पूर्ण वन
हम्म.
अखंड आहे ताई.
पीसमध्ये येतं ते. सातशे, आठशे, नऊशे आणि हजार अशा चार साईजेस आहेत त्याचे.
अखंड आहे.
अच्छा.
आला कधी वास येत नाही, बुरशी लागत नाही.
जाड आहे. हातात हे करा ना.
हो, एकदम हेवी क्वालिटीमध्ये येतं ते.
आणि जाड आहे. हं, छान. हेवी क्वालिटी त्याची.
त्याच्यामध्ये आपले पोळपाट लाटणार मॅडम.
ही जरा खोलगट आहे, ही पसरट आहे, एवढाच.
ते कितीला आहेत?
ते तेराशे रुपये ताई.
अच्छा.
तो पण असं जाड येणार ते पूर्ण वन पीसमध्ये अखंड आहे, कुठेही जॉईंट नाही त्याला.
ही काशाची वाटी, पायाचे तळवे असतात त्यांना मालिश करायला.
ह्याच्यात दोन साईज आपल्याकडे, दहा इंच, अकरा इंचचा.
गाईचं तूप खोबरं तेल लावायचं आणि मालिश करायला.
हा काय आहे?
हे हनीकोमचे तवे आहेत ताई. हे तुम्ही पोळी, भाकरी, पराठे, डोसे सगळ्यासाठी वापरता,
हे ते एकशे वीस रुपये.
अच्छा, त्याचा काय रेट आहे?
मल्टीपर्पज यूज करू शकता.
त्याचा काय रेट आहे?
हा सोळाशे.
सोळाशे.
हो,
मेन ठाण्याचे तुम्ही?
हो हो, ठाण्याचे सर.
हे वा, हे छान आहे. ते खूपच हेवी ह्या. <laughs>
बावीसशे.
सेट आहे ताई. अगोदर पण सेट होता आमच्याकडे वेगळं लागणार वगैरे असेल तर. परत तुम्हाला जागा पण तुम्हाला
हे दिवा कितीला आहे?
दिवाताई नऊशे, बाराशे, पंधराशे. अखंड दिवा.
हे पनीर बनवलं जातं ते.
हे भांड्याचे रेट पण वेगवेगळे असतील ना?
हे अडीचशे रुपयाला.
साडेपाचशे. सगळ्या साड्यांच्या? ब्रॉकेटमध्ये आहेत त्या? साडेसहाशे. अच्छा. हम्म, त्या कितीला आहेत? साडेचारशे.
आंब्याच्या पानाचं
हम्म. त्या त्याची काय प्राईस आहे?
सहाशे.
सहाशे.
तसं आहे नाही का माझ्याकडे ऑलरेडी?
आणि या फ्रॉक वगैरे आहेत त्या?
फ्रॉक आहेत आपल्याकडे न्यू बॉर्न बेबीपासून पंधरा बारा वर्षापर्यंत.
आणि रेट काय आहेत वेगवेगळे?
रेंज साईज वाईज वेगवेगळे.
साईज वाईज तरी अंदाजे स्टार्टिंग?
सहाशे सातशे.
नाही, ते काय एवढं नाही, असं बाकीचे पण आहेत.
फार जास्त नाही तसं, आम्ही बनवतो स्वतः, त्यामुळे दुकानात मग महाग असतो.
हम्म, हम्म.
आता हा दीडशे रुपयाला आहे पूर्ण सेट.
अच्छा, पूर्ण सेट. आणि हे सगळे जे आहे साईडचे ते?
ते आठशे रुपये इथून चालू आहे, म्हणजे अडीचशेपासून पुढे तीन हजार रुपये मोठा पॉट.
हम्म. पाचशे आणि हा सातशे ना? हे कितीला बोललात तुम्ही?
हे सत्तर रुपयाला एक पॉट.
अच्छा. आणि गणपती आहे तो अडीचशेला ना?
अडीचशेचे चार आहे.
कोणता आहे हा? हा शिवपिंड आहे तो अडीचशेलाच आहे.
हम्म. ते सगळे अडीचशेचे. हां, लॅपटॉपचा गणपती, पुस्तकचा.
छान आहे. आणि ह्या कुंड्या वगैरे आहेत त्या कुंड्याच ना?
हां, ते झाड लावू शकतात, ते साडेतीनशे रुपयाला अडकवू शकतात.
त्या कितीला आहेत? काय म्हटलं त्या बांगड्यांबद्दल तुम्ही?
यांच्या मेटलच्या बांगड्या
काय आहे रेट? काय
टू फिफ्टीचे टू हंड्रेड.
टू फिफ्टीच्या किती?
चार.
चार.
मीना वर्कवाले. कुठल्या?
ह्या ह्या
पुतळी आहे.
तरी कितीला येतो?
साडेआठशे.
अच्छा. म्हणजे कोणतंही घेतलं तरी वन फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे.
हाँ, सब केरल का है, लोकल नहीं, ओरिजिनल केरल का मिलेगा.
अच्छा, मतलब अं, काही पण घ्या, वन फिफ्टीपासून चालू.
सब कोकोनट पाव किलो आता है, वो पीनट है, रोस्टेड पीनट है.
वन फिफ्टी पाव.
सब कोकोनट ऑयल का रहेगा, डिफरेंट रहेगा लोकल में.